ओम साईराम, गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस आहे. तर आता आज आपला घरचा गणपती विसर्जन आहे. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चालू आहे बरं का.
चालू केलं का?
हा, तासच बोलले.
मग काय
असंच लावलं होतं का? झालं का? तुला कोण लाव? मोरया.
मंगलमूर्ती चला.
मोरया.
सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, उर्वी उर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जके मान मुक्ता फळाची.
वटी कंठी जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान जय रत्नाकाची तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी
जय देव जय. फळात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडत मुक्त शोभा बरा, रुंझुनती न पोरे चरणी गागर्या.
जय
जय देव जय देव जय येतय येतय.
मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवार वंदना
लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड ते नैना, दास दामाचा अवतारे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, श्री वंदना. जय देव जय देव. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा,
पुंडलिक
जागा भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन, करू बाबा श्री वंदन, साई श्री वंदन करू बाबा श्री वंदन. गणू मने बाबा साई, धाव पाव आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. घालीन टांगल वरीन चरण, डोळ्याने पाणी रूप तुझे, द्रणे आणि निनन पूजन भावे वाई नामे नमा.
तमेव माता पिता तमेव तमेव सखा तमेव तमेव विद्याधनं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा त्मा वा करी स्वभाव करोमि यज्ञं समर्पयामि नारायण समर्पयामि. अश्वं केशवं नम नारायणं कृष्णावसं वसुदेव हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मंगल मूर्ती मोरया. जय. करू बंद, करू बंद पप्पा.
मोदक नेन तिकडे. एक मोदक नेन.
जय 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 बाप्पा जय.
गणपती बाप्पाला ना.
हा.
अ अ अ अ अ अ अ अ
जाती का सगळीकडे?
ये वापिस.
अ अ अ जय विठ्ठल विठ्ठल कर ना. जय जय गणपती बाप्पा.
तिकडं वाटायला लागेल ना, तिकडे लोक असतील तर.
कोणते लोक?
इथं पण इथं पण वाट आहे, तिकडं पण असतील ना लोक.
ते छोट्या मूर्तीत घे भारी पण छोट्या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती, मंगल मूर्ती मोरया.
हा, मंगल मूर्ती मोरया.
पाया पड, चल चल, पाया पडायला बापा, चल
ए, तिथं ठेव ते फोटो, ते तिथं ठेव, हाराचं ठेव, आपण जाताना नेऊ आता लगेच.
पाया पडा चला सगळे आता.
चला, पाया पडा.
पड पाय पड, बाप्पा कर, जय बाप्पा कर.
अरे बाप्पा करा आता, बाप्पा करा आम्हाला पुढच्या वर्षी येणार आता.
कर ना बाप्पा कर.
आवर
हम्म जय बाप्पा करा.
नीट पड, नीट पड. वाघ खाली काय काय कंबर थोडस. हम्म
हिचं पण डोकं टेकलं.
चला चला.
तू डोकं टेकली, तू कर.
आवाज टेकवलं ना हा, तो टेकला.
हा, झालं.
हा हो
हा, हिला पण जय बाप्पा.
मी काय उचलू आता? दीदीने उचललं तर.
हा, चला चला, जय गणपती बाप्पा.
नाही नाही, मी उचलणार आहे. मोदक पण असतो की तू. ये घे, ये घे, ये घे, घे राव. उचल.
दाद्या दाद्या तू गणपती बाप्पाच्या कानात सांग म्हणा मला मठ चष्मा जाऊ दे, मला हुशार सांग.
तू तर म्हणला घे.
गणपती बाप्पाला म्हणा मला लवकर हुशार होऊ दे, नाही तर मग येड्याने हा चष्मा नीट होऊ दे म्हणा मला.
हा, चल चल, बाप्पा कर.
सरक ना बाजूला, सगळे फोटो काढू दे.
ए सांग गणपती बाप्पाच्या कानात. अरे सांगायचं ना, हा ना सांग सांग, तू सांग
हा, इथूनच
आणि मग सांग, हुशार होऊ दे, मोठा होऊ दे लवकर लवकर.
सांगायचं सांगायचं हुशार होऊ दे म्हणा मला. होय होय लवकर लवकर होय होय म्हण. नाही कानात सांगायचं, बस बस इथं बस असं.
सांग लवकर.
हा अरे गणपती बाप्पाचे बाई सुखासारखे मोठे कान असतात बाप्पाचे.
लाज वाटते.
सांग हा मला असं सांग, असं बस हळूच सांगायचं असं सांग
हळू सांगायचं.
काय
ना.
तिकडचा कान झाक, नाही तर तो नाही ऐकणार.
तिकडचा कान. हा हा सांग, हा सांग.
अं,
बाई, काडीची पेटी घ्या लागत नाही तर.
हा हा हुशार होऊ दे म्हणा.
ही का काडीची वडी?
नाही, इथंच लावून जायचं.
हा हा
सांगितलं.
हा, चला.
कर बाप्पा कर.
हिचं एक असंच काढ. हा, हात जोड.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
असं करायचं बर.
कर बाप्पा, अरे जे बाप्पा करते बाप्पा.
अरे बाप्पा घाल, जय बाप्पा घाल, कुठे जय बाप्पा घाल, जय बाप्पा, आ जय बाप्पा घाल.
अरे वा, अरे बापरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. चलो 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 बाप्पा, चलो चलो
तुला देवाचे येड मग
गणपती बाप्पा मोरया,
ती माझ्यासोबत रोज सकाळी पूजा करते. राहू दे ना सगळीकडे.
मंगल मूर्ती मोरया. स्वच्छ करायचं म्हणता ना घर.
चलो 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 चला जय बाप्पा घाल, चला चला चला.
कुठं आहे? मला मोबाईल, मला माझा मोबाईल आण. घर स्वच्छ करून घे, जावा आवरून घे.
आवरल्या पुढच्या वर्षी लवकर या.
वर्षी लवकर या.
ओढून घे फक्त.
नाही, बंद नाही करायचं.
अरे ओढून घे, भाई गेट आहे त्याला लागेल.
गेट लावू फक्त.
गेट, हा गेटला लाव तू.
राहू द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया,
लवकर या.
चप्पल ठेवी ना, चप्पल कुठे घेऊन राहिले बाबा सारखे. मोरया मंगल मूर्ती मोरया पुढच्या वर्षी लोक. चला गणपती बाप्पा आवाज दे. हा
चालले गावाला चैन पडेना.
चैन पडेना आम्हाला.
म्हण का पिल्लू, गणपती चालले गावाला, चेन पडेला आम्हाला. आवाज दे.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा अंधरावर.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मूर्ती लवकर या,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या.
हो ते कुठे?
आज काय हो गणपती बाप्पा?
आता एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती मामा उंदर. गणपती चालले गावाला, चेन पडेना आम्हाला. मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
तिला मज्जा आली.
लय मजा येते रोज.
ते काय तिथे फोटो आले. चला
गणपती बाप्पा मोर, मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
वर्षी लव
गणपती चालले गावाला, चेन पडेना आम्हाला.
एक दोन
तीन चार गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू
चंद्रावर गणपती मामा उंदरावर. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
बस. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम पुरका देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती वसी राजमूर्ती
दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान
कामना पूर्ती जय देव.
रत्नाकाशी
चौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केश्वर धीर जगत मुकुट शोभत
रुंझुनती नापूर या चरणी
जय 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 मंगल मूर्ती ओ
श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना
सजना
संकष्टी पावावे
निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव.
शिर्डी माझे
पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्र बागा बाबा पुंडलिक पाहो माझे या लोटांगण वंदेन चरणन डोळ्यान पाहिन रूप तुझे.
आनंद पूजन भावे वाई नमे तमेव माता
पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव
त्वमेव विद्या
तमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा
करोमि यज्ञं सकलं नारायणानि स्तोत्रं गोपीराम.
समर्पयामि.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
मोरया मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. हिला घे खाटे खाली जाईन ते बाप्पा खाली हा नको करू अरे दे इकडं.
मला करू दे. अय्यो
ताट तापन ताट तापन
हा मागं सारखं मागं आग घे जादू मागं पडशील तिकडं होय.
अरे लय काय मला करू दे ना. मम्मी ए मम्मीला घ्यायचं ना.
थोडासा ठेवा, थोडंसं वाटून द्या.
ओईला घ्यायचं ना.
घ्या आरती घ्या.
ताट तिकडे ठेवू ना.
प्रसाद गणपती त्याच्यात मीठ भरलं असं मीठ नाही जसं व्हाईट कलरचं मीठ.
उचल गणपती हे कापडा सगळं उचल. हा असं उचलून घे.
मूर्तीच लाग न्यायची तर
हा कपडा पण न्यावा लागणार, कापड थोडी न्यायचं.
गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मी जाते ग.
व्यवस्था.
वर नारायण ते सोडा खाली ते सोडून.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढ
मोरया. मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा गेले.
राहू दे, राहू दे, बस झालं.
ओम साईराम. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटू एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.